सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीतून सोडवण्याचा सुतोवाच शरद पवार यांनी केला.
12 सप्टेंबर रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय महासचिव, माजी खासदार, ज्येष्ठ नेते कॉम्रेड सीताराम येचुरी यांचं दिल्ली येथील एम्स रुग्णालयामध्ये निधन झालं. यानंतर 14 सप्टेंबर रोजी पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालय ए.के. गोपालन भवन येथे त्यांच्या पार्थिव दर्शनासाठी देश विदेशातून अनेक राजकीय पक्षांचे नेते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर आले होते आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी राष्ट्रीय नेत्या श्रीमती सोनिया गांधी, कपिल सिब्बल, पी चिदंबरम, अजय माखन, जयराम गणेश, चंद्राबाबू नायडू, पिनराई विजयन तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते खासदार शरद पवार आदींसह अनेक नेत्यांनी अंत्यदर्शन घेतलं. यानंतर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे पॉलिट ब्युरो सदस्य डॉक्टर अशोक ढवळे, महाराष्ट्र राज्याचे राज्य सचिव डॉक्टर उदय नारकर, माजी राज्य सचिव तसंच केंद्रीय समिती सदस्य माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम, डहाणूचे विद्यमान आमदार कॉम्रेड विनोद निकोले, राज्य सचिव सदस्य युसुफ शेख मेजर आदींच्या शिष्टमंडळासोबत खासदार शरद पवार यांची औपचारिक बैठक पार पडली. या बैठकीदरम्यान शरद पवार यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या प्रभावाखाली असणारे ठाणे जिल्ह्यातील डहाणू, नाशिकच्या कळवण, नाशिक पश्चिम आणि सोलापूर शहर मध्य हे मतदारसंघ महाविकास आघाडीतून सोडवण्याची जबाबदारी माझी राहील, असं ठोस अभिवचन दिलंय. यावेळी कॉम्रेड नरसय्या आडम यांनी "साहेब, आमचा आधारवड हरपला, आता तुम्हीच माझा आधार" असं म्हणत ते भावनाविवश झाले. यावेळी शरद पवार यांनी त्यांचं सांत्वन करत "काळजी करू नका, मी आहे" असं सांगितलं.
सोलापुरातील सर्वोत्तम लोकेशनवर ओपन प्लॉट्स, विजापूर रोड, सोरेगाव येथे PPP college जवळ बंगलोज व ओपन प्लॉट्सची सुरेख scheme. Sahyadri park, Akkalkot road, open plot row houses, Mallikarjun Nagar येथे. श्री स्वामी समर्थ पार्क, पुणे रोड, बाळे येथे. बसवनगर, न्यू विडी घरकुल, कुंभारी येथे. अक्कलकोट रोड येथे ओपन प्लॉट्स, NATP मंजूर लेआउट, स्वतंत्र 7/12 उतारा, 10पेक्षा जास्त बँकांचा सहभाग. सोलापुरात फ्लॅट घेण्यासाठी उत्तम कनेक्टिव्हिटी असलेले लोकेशन्स आम्ही तुम्हाला देत आहोत. त्याचा फायदा करून घ्या. एक नाही, चार चार लोकेशन. आजच संपर्क करा. श्री वास्तू डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. तुमचे स्वप्न हेच आमचे ध्येय. Contact 02172300103, 8446621003, 8446631003.